लिपिक संघाची महत्त्वाची बैठक नागपूरमध्ये पार पडणार, प्रमुख पदाधिकाऱ्यांची उपस्थिती निश्चित. राज्यातील शासकीय व निमशासकीय लिपिकांच्या प्रलंबित मागण्या, सेवा शर्ती सुधारणा आणि शासन दरबारी सुरू असलेल्या निवेदनाच्या लढ्याला बळ देण्यासाठी भारतीय मजदूर संघाच्या वतीने एक महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आली आहे. ही बैठक येत्या रविवारी सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते दुपारी दोन या वेळेत नागपूर येथील भारतीय मजदूर संघाच्या कार्यालयात पार पडणार आहे. या बैठकीस भारतीय मजदूर संघाचे संघ महामंत्री स्वतः उपस्थित राहून लिपिक संघाच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार आहेत. अहिल्यानगर येथील लिपिक संघाचे अध्यक्ष संतोष जेजूरकर यांनी सर्व लिपिक बांधवांना आवाहन केले आहे की त्यांनी नागपूरच्या बैठकीस उपस्थित राहावे. ही बैठक आपल्या हक्कासाठी चाललेल्या लढ्याच्या दृष्टीने अत्यंत निर्णायक ठरणार आहे. त्यामुळे संघ परिवारातील सर्व कार्यकर्ते, सदस्य, पदाधिकारी यांनी वेळेवर उपस्थित राहून आपली ताकद दाखवावी, असे ते म्हणाले. लिपिक संघाच्या मागण्या शासनाकडे सातत्याने मांडल्या जात असून त्यासाठी विविध आमदार, खासदार आणि इतर लोकप्रतिनिधींनी मुख्यमंत्री यांना शिफारस पत्रे सादर केली आहेत. निवेदनांचा हा ओघ फक्त कागदापुरता मर्यादित राहू नये, तर शासनाने याची गांभीर्याने दखल घ्यावी, यासाठी आता दबाव रणनीती आवश्यक आहे. या बैठकीचा मुख्य उद्देश म्हणजे लिपिक संघाच्या मागण्यांसाठी राबविण्यात येणाऱ्या पुढील टप्प्यातील आंदोलनाची आखणी करणे, तसेच राज्यभरातील संघटन बळकट करण्यासाठी धोरण निश्चित करणे हा आहे. संघ महामंत्री लिपिक संघाचे प्रश्न केंद्रस्थानी ठेवून उपस्थितांना मार्गदर्शन करतील आणि पुढील आंदोलनात्मक कार्यक्रमांची रूपरेषा मांडतील. बैठकीत खालील मुद्द्यांवर सविस्तर चर्चा होण्याची शक्यता आहे. लिपिकांच्या मागण्या मार्गी लावण्यासाठी नियोजित आंदोलनाचे वेळापत्रक, विविध जिल्ह्यातील लिपिक संघटनांच्या अडचणी आणि उपाय, प्रशासनाशी चर्चा करण्यासाठी उच्चस्तरीय समिती स्थापन, संघटनात्मक एकता वाढवण्यासाठी उपक्रम. लढ्याचा पुढचा टप्पा निर्णायक ठरणार. संघटनेची भूमिका ठाम. लिपिक संघाची ही लढाई आता निर्णायक टप्प्यावर आली आहे. त्यामुळे संघाच्या पदाधिकाऱ्यांनी राज्यभरातील सर्व शाखांना सूचना दिल्या आहेत की त्यांनी पूर्ण ताकदीनिशी संघटनात्मक एकता दाखवावी. नागपूर येथे ही बैठक म्हणजे पुढील संघर्षाची दिशा ठरवणारा प्रमुख टप्पा असणार आहे.
आपल्या हक्कांसाठी आपणच पुढे आलं पाहिजे. संघाची ताकद दाखवण्याची ही वेळ आहे, असं संतोष जेजूरकर यांनी स्पष्ट केलं. या बैठकीत राज्यातील विविध जिल्ह्यातील लिपिक संघांचे पदाधिकारी, प्रतिनिधी मोठ्या संख्येने सहभागी होणार असून त्यामार्फत शासनाला एक ठोस संदेश देण्याचा निर्धार आहे. लिपिक संघाचे संतोष जेजूरकर म्हणाले, लिपिक वर्गाच्या एकजुटीचा आणि संघटित प्रयत्नांचा हा प्रभावी नमुना ठरणार आहे. सात सप्टेंबर रोजी होणारी नागपूर येथील बैठक म्हणजे लिपिक संघाच्या न्याय मागण्यांच्या लढ्याचा नवा अध्याय ठरणार आहे. सर्वांनी उपस्थित राहून संघटनेला बळ द्यावं, हेच या निमित्ताने संघ परिवाराकडून पुन्हा एकदा नम्र आवाहन करण्यात येत आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सनवार्ता न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.